नमस्कार. सायबर सुरक्षा जगात सध्या बरीच उलथापालथ सुरू आहे आणि त्यातल्या काही मोठ्या अ, संभाव्य घडामोडींवर आज आपण जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, नक्कीच.
विशेषतः Palo Alto Networks आणि SentinelOne यांच्यातील एका संभाव्य विलिनीकरणाची बातमी सध्या खूप चर्चेत आहे.
हं.
आता ही जी माहिती आहे ती सगळी म्हणजे उद्योग क्षेत्रातल्या चर्चा आणि आलेल्या बातम्यांवर आधारित आहे. तर आपला उद्देश आहे की यातल्या कंपन्या, व्यवहार आणि त्याचे परिणाम जरा समजून घेऊया.
बरोबर.
सुरुवात करूया मुख्य बातमीने. तर अशी चर्चा आहे की Palo Alto Networks हे सेंटिनेल वनला विकत घेण्याच्या तयारीत आहे आणि हा व्यवहार अ, तब्बल सहासष्ट हजार सातशे वीस कोटी ते त्र्याऐंशी हजार चारशे कोटी, म्हणजे जवळपास आठ ते दहा अब्ज डॉलर्सचा असू शकतो.
हो. बापरे, खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आणि याच बातमीमुळे सेंटिनेल वनच्या शेअर्समध्ये चांगलीच वाढ झालेली दिसतीये.
अर्थातच. आणि सेंटिनेल वनचं महत्त्व पण तसंच आहे, म्हणजे दोन हजार तेरामध्ये स्थापन झाली आहे ही कंपनी.
हम्म. आणि त्यांच्या ए आय आधारित Singularity प्लॅटफॉर्मसाठी ती ओळखली जाते.
Singularity, okay.
हो. याची खासियत काय की हे फक्त एंड पॉइंट म्हणजे तुमचा कम्प्युटर किंवा फोन पुरतं नाहीये.
अच्छा.
तर हे संपूर्ण नेटवर्कवर लक्ष ठेवून धोके ओळखतं आणि त्यावर लगेच कारवाई करतं. यालाच एक्स डी आर म्हणतात, Extended Detection and Response.
X D R म्हणजे विस्तारित शोध आणि प्रतिसाद.
अगदी. यामुळं पारंपरिक सुरक्षा उपायांपेक्षा जास्त चांगलं संरक्षण मिळतं. आणि गंमत म्हणजे सेंटिनेल वनने स्वतःही काही कंपन्या विकत घेतल्यात.
अच्छा.
ॲटिवो नेटवर्क्स आहे, बंगळुरूची PingSafe आहे.
अच्छा, बंगळुरूची PingSafe.
हो, आणि क्रेब्स स्टॅमोस ग्रुप पण. म्हणजे ते स्वतःची ताकद वाढवत आहेत.
म्हणजे SentinelOne पण विस्तार करतंय.
आणि दुसरीकडे बघितलं तर पॉलो आल्टोने सुद्धा नुकतंच अम, चार हजार एकशे सत्तर कोटी म्हणजे पाचशे दशलक्ष डॉलर्समध्ये Protect AI नावाची ए आय सुरक्षा फर्म विकत घेतली आहे.
बरोबर.
या दोन्ही घडामोडी बघता असं वाटतंय की ए आय आता सायबर सुरक्षेच्या अगदी केंद्रस्थानी येते. अगदी बरोबर. हे फक्त दोन कंपन्या एकत्र येण्यापुरतं नाहीये. सायबर सुरक्षेमध्ये ए आय किती महत्वाचं ठरतंय याचं हे मोठं उदाहरण आहे.
हम्म.
ज्यांच्याकडे उत्तम ए आय आणि डेटा विश्लेषण क्षमता असेल ते नक्कीच पुढे असणार आहेत.
पण सेंटिनल वनला विकत घेण्याचा हा काही पहिलाच प्रयत्न नाहीये, बरोबर?
नाही नाही.
मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये त्यांची प्रतिस्पर्धी कंपनी आहे विज, डब्ल्यू आय झेड.
हो, वीज.
त्यांनी पण प्रयत्न केला होता, पण तो काही यशस्वी झाला नाही. आता इथे गोष्ट अजून रंजक होते.
काय?
हीच विज कंपनी आता एका मोठ्या बातमीमुळे चर्चेत आहे.
अच्छा.
कोणती बातमी?
तुम्ही सांगा ना.
हो, म्हणजे जर आपण हे मोठ्या चित्रात पाहिलं तर तीच वीज कंपनी आता Google विकत घेते आहे.
अरे वा, Google?
हो, आणि हा व्यवहार तर प्रचंड मोठा आहे, तब्बल बत्तीस अब्ज डॉलर्स, म्हणजे आपले सुमारे दोन लाख सहासष्ट हजार आठशे ऐंशी कोटी.
बापरे, बत्तीस अब्ज. हो, आणि अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिसने म्हणजे डीओजेने याला मंजुरी दिली आहे असं कळतंय. दोन हजार सव्वीस पर्यंत हा व्यवहार पूर्ण होऊ शकतो.
हे तर Googleच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं अधिग्रहण ठरू शकतं मग.
अगदी. यावरून क्लाउड सुरक्षेचं महत्त्व किती वाढलंय हे दिसतंय. आणि याच पार्श्वभूमीवर सेंटिनेल वनने सुद्धा सायबर आर्कसोबत एक भागीदारी केली आहे.
कशासाठी?
ओळख डेटा संरक्षणासाठी, म्हणजे आयडेंटिटी डेटा प्रोटेक्शन. वापरकर्त्यांची ओळख आणि त्यांचे ॲक्सेस सुरक्षित ठेवायला ते एकत्र काम करणार आहेत.
अच्छा.
यावरून दिसते की कंपन्या कशा एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पातळ्यांवर स्पर्धा पण करत आहेत.
म्हणजे एकीकडे अब्जावधी डॉलर्सचे व्यवहार, दुसरीकडे ए आयचा वाढता प्रभाव. पण या सगळ्यात, म्हणजे या तांत्रिक आणि आर्थिक घडामोडींसोबतच एक राजकीय वळण पण आहे असं ऐकलंय.
हम्म, आहे थोडं.
SentinelOne अमेरिकेचे माजी सायबर सुरक्षा प्रमुख Chris Krebs यांच्या नियुक्तीमुळे थोडा वादात सापडलं होतं असं काही वृत्तांत म्हटलंय.
हो, ती एक जरा गुंतागुंतीची बाजू येईल या प्रकरणात. Chris Krebs यांनी दोन हजार वीसच्या अमेरिकेच्या निवडणुकीतील फसवणुकीचे दावे फेटाळले होते.
हो, आठवतंय. तर काही वृत्तांनुसार यामुळे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्रिलमध्ये सेंटिनल वनची सुरक्षा मंजुरी म्हणजे सिक्युरिटी क्लिअरन्सेस निलंबित केली होती.
अच्छा, निलंबित. याचा अर्थ काय होतो?
म्हणजे अ, कंपनीला संवेदनशील सरकारी प्रकल्पांवर काम करणं कठीण होऊ शकतं किंवा त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह येऊ शकतं. आता हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की आम्ही फक्त वृत्तांच्या आधारे माहिती देतोय, यात कोणतीही राजकीय भूमिका नाहीये.
बरोबर बरोबर.
पण यामुळे या संभाव्य व्यवहारात आणखी एक पैलू नक्कीच जोडला गेलाय.
खरंय. म्हणजे फक्त तंत्रज्ञान आणि पैसा नाही, तर राजकारण पण या मोठ्या कंपन्यांवर परिणाम करते.
निश्चितच. आणि इथे आकर्षक गोष्ट ही आहे की सायबर सुरक्षा क्षेत्रात खूप मोठे बदल घडताना दिसत आहेत. ए आय आधारित कंपन्यांचं एकत्रीकरण म्हणजे कन्सॉलिडेशन ते वेग घेत आहे.
हम्म, यामध्ये प्रचंड गुंतवणूक ओतली जात आहे. Palo Alto, Google सारख्या मोठ्या कंपन्यांचे व्यवहार एकमेकांशी जोडलेले दिसत आहेत आणि राजकीय घटकही यात महत्वाची भूमिका बजावत आहेत.
म्हणजे कंपन्या आता फक्त एक एक प्रोडक्ट नाही, तर संपूर्ण सुरक्षा प्लॅटफॉर्म बनवण्याच्या दिशेनं जात आहेत.
अगदी बरोबर. तेच एकात्मिक सुरक्षा प्लॅटफॉर्मशी शर्यत आहे ही.
नक्कीच. त्यामुळे हा जो Palo Alto SentinelOne संभाव्य करार आहे आणि त्याला जोडून Google Wiz सारखे मोठे व्यवहार, हे केवळ त्या कंपन्यांसाठीच नाही तर संपूर्ण सायबर सुरक्षा उद्योगासाठी महत्वाचे संकेत आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, आणि अंतिम विचार म्हणून ए आय आता सायबर सुरक्षेच्या केंद्रस्थानी आहे हे तर स्पष्टच आहे.
हे मोठे अधिग्रहण या क्षेत्राला नव्याने आकार देत आहेत.
बरोबर.
या उच्च तंत्रज्ञानाच्या स्पर्धेत आणि सतत बदलणाऱ्या परिस्थितीत अशी कोणती पुढील अनपेक्षित युती किंवा मोठी घडामोड असू शकते ज्याचा आपण आत्तापासून विचार करायला हवा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.